मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील या निसर्गरम्य कोकणातून सर्व.
मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील या निसर्गरम्य कोकणातून सर्वांचं आपल्या कोकणी मित्र राजापूर यूट्यूब चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंद जावो अशी देवाची प्रार्थना करून आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी आता सकाळचे 10 वाजून गेलेले आहेत आणि सर्वात आधी आपल्या चॅनलवरती तुम्ही एवढं प्रेम दिलं आपल्या चॅनलला आणि फायनली आपले 100 सदस्य पूर्ण झालेले आहेत. म्हणजे 100 मंडळी आपल्या चॅनलवरती जॉईन झालेले आहेत. आणि आता सकाळी मी भेटते ते 102, म्हणजे 2 अजून मंडळी आपल्या चॅनलवरती जॉईन झालेले आहेत. तर सर्व मंडळींचे मनापासून आभार आपल्या चॅनलला जॉईन केल्याबद्दल. आणि असंच प्रेम देत राहा आणि लवकरात लवकर 500 मंडळीसुद्धा आपल्या चॅनलवरती कंप्लीट करा. तर आता आपण जी पिल्लं जी आहेत आपली, त्या पिल्लांना आपण आता बाहेर काढूया. कारण कसं रोज सकाळी आम्ही त्यांना बाहेर काढतो थोडं ऊन पडल्याच्या नंतर. आणि आपण इथे मंदिराच्या इथे त्यांना ठेवणार आहे, कारण बाहेर जर नेलं तर बाहेर एकदम कडकडीत ऊन आहे, त्याच्यामुळे ते टेम्परेचर ते मेंटेन करू शकत नाहीत. कोंबडीच्या पोटाखाली असतात तेव्हा अजून गरम वाफा असते, तुम्हाला माहितीच असेल. आणि परत बाहेर ठेवलं की परत उन्हात अजून ते गरमागरम, त्याच्यामुळे त्यांना तेवढं मेंटेन करता येणार नाही. इथे आतमध्ये बघा, इथं खाली आपण ठेवणार आहे त्यांना. तर सर्वात आधी आपण त्यांना तुम्हाला मी दाखवतो ती पिल्लं आपली केवढी मोठी झाली ती. आणि मेन म्हणजे आपण त्यांना खाद्य घालतो, त्याच्यामुळे कशी पटापट मोठी झाली आणि शेपटेसुद्धा फुटलेले आहेत त्यांना, म्हणजे बारीक बारीक असे शेपटे फुटलेले आहेत. आणि अजून त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे औषधं असतात मोठे होण्यासाठी, तर तीसुद्धा औषधं पप्पा आणणार आहेत, म्हणजे एकच आणणार आहे आपण, कारण ते लहान आहेत. तर आता आपण त्यांना बाहेर काढूया, थोडा वेळ फिरवूया इथे, आणि त्याच्यानंतर मग आपण त्यांना झाकूया. आणि बदकं वगैरे सर्व आपण सोडलेलेच आहेत आपली लाईनामध्ये सोडलेली आहे. तुम्हाला माहीत नसेल तर आपल्या चॅनलचे व्हिडिओ अपलोड आहे, जाऊन पाहू शकता. तर इथे बदकं आपण सोडलेली आहेत आपल्या लाईनामध्ये. त्यांना आपण केळं घातलं होतं, तर सर्व फळं वगैरे सर्व खातात ते, त्याच्यामुळे केळं आपण घातलं होतं तर त्यांनी केळं खाल्लं नाही आहे. तर आता थोड्या वेळाने म्हणजे 12 वाजता आपण त्यांना सगळ्यांनाच झाकणार आहे. आपली 5 पिल्लं जी आहेत तर त्यांनासुद्धा 12 वाजताच आपण झाकणार आहे. तर आता आपण जी आपली पिल्लं आहेत, चिलकी ह्यांची जी पिल्लं आहेत मंडळी, तर त्यांना आपण बाहेर काढूया. चला, फक्त आपण असा फडका लावलेला आहे, कारण पिल्लांना कुणी बघितलं म्हणजे येता जाताना तर नजर लागू शकते आणि पिल्लांना मग प्रॉब्लेमसुद्धा होईल. तरी बघा, ही इकडे आतमध्ये आपली सगळी पिल्लं आहेत. बघा बघा ही कशी आहेत बघा, हे बघा, हे चिलक्यांचं पिल्लं आहे म्हणजे याच्या पाय तुम्ही बघू शकता. बघा, एका पायाला 5 बोट आहेत. हे बघा, एका पायाला 5 बोटं. हे बघा, हे एक चिलक्यांचं पिल्लू आहे. हे प्युअर चिलकेन्स आहे, म्हणजे हे प्युअर चिलकेन्स आहे असं मी तुम्हाला सांगत होतो. बघा, पायाला 5 बोट आहे त्याच्या आहे बघा. आणि बघा कशी येत आहेत बघा कॅमेऱ्यावरती टोच मारायला. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा कसं बघता येते. हे बघा, कसं बघताय बघा. तर किती क्यूट वाटत आहेत म्हणजे तुम्ही बघतच असाल. हे बघा, किती क्यूट आहेत बघा ही सगळी पिल्लं. हे बघा. तर चला, आता आपण पटापट बाहेर काढूया यांना. आणि ही कोंबडी आहे ती हिची पिल्लं आहेत. तर आता आपण बाहेर काढूया. तर चला, आणि त्याच्यानंतरच मी तुम्हाला भेटतो. चला. तर म्हणजे आपण पिल्लांना बाहेर आणलेलं आहे आणि आता आपण इथे त्यांना सोडलेलं आहे. तर मी तुम्हाला थोड्या वेळातच दाखवतो, पण त्याच्या आधी मी तुम्हाला सांगणार आहे. तर ते असं आहे की जसं की मी तुम्हाला मगाशीच बोललो की आपल्या चॅनलवरती 100 मंडळी कंप्लीट झालेले आहेत. आणि म्हणजे मी कधी विचार पण केला नव्हता की आपल्या चॅनलवरती एवढे मंडळीसुद्धा जॉईन होतील. आणि हे फक्त आणि फक्त तुमच्यामुळे मंडळी शक्य झालेलं आहे. त्याच्यामुळे मनापासून मी तुमचे आभार मानतो आणि असंच आपल्या चॅनलला प्रेम देत राहा आणि लवकरात लवकर 500 मंडळीसुद्धा कंप्लीट करा. म्हणजे विचारसुद्धा मी केलाच नव्हता की 100 मंडळीसुद्धा कंप्लीट होते. ते फक्त आपल्या असेच व्हिडिओ टाकायचो, म्हणजे असंच आपलं रोजच्यासारखे व्हिडिओ वगैरे आपण टाकवतो म्हणून. आणि आता आपण कोंबडीला इथे सोडलेली आहे आणि ही पिल्लंसुद्धा म्हणजे आपण जसं की मी तो बोललो तर रविवारी उतरले. तर रविवारी रात्री 12 वाजता आम्ही गेलो होतो मंडळी, म्हणजे 12 वाजता कोंबडीकडे आम्ही गेलो, मुन्नाभाईने मी गेलो होतो 12 वाजता. तेव्हा आम्ही बघितलं तेव्हा एक पिल्लू होतं. तर स्क्रीनवरती ते बघा, ह्या तुम्हाला व्हिडिओ येत असेल तर त्याला अंड्यातनं बाहेर येता येत नव्हतं, म्हणून आम्ही त्याला कसं काय काय म्हणजे कमजोर असतात पिल्लं, त्याच्यामुळे त्यांना कशी ताकद चांगली भेटत नाही, त्याच्यामुळे बाहेर येऊ शकतात, एवढी पावर नसते की ते बाहेर येतील. तर त्याच्यामुळे आम्ही त्याला थोडीशी मदत केली आणि आपण अंडे जरा हे करून ठेवलं होतं, कपची काढून ठेवली होती वरती, जेणेकरून त्याला पटकन बाहेरसुद्धा येताना श्वास घ्यायचा काय प्रॉब्लेमसुद्धा होणार नाही. तर ते एक पिल्लू फक्त आपण केलं. त्याच्यानंतर मग सकाळी सोमवारी सर्व पिल्लं त्यांनी फोडून काढलं. असं असं सोमवारी, सॉरी सोमवारी नाही, रविवारी सगळीच पिल्लं फोडला होती, फक्त एक राहिलं तरी रात्री आम्ही जाऊन बघितलं, तेव्हा त्याला आम्ही थोडं हे केलं. आणि म्हणजे फोनचा प्रॉब्लेम होता, जसं की मी तुम्हाला सांगितलं फोनचा प्रॉब्लेम होतो आहे. आत्ता पण व्हिडिओ अडकडत येत असेल मला माहिती आहे, पण आता काही करू शकत नाही, कारण तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवणारच, किती पण अडथळे आले तरी, म्हणजे किती पण अडचण आली तरी मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवणार. आणि आतासुद्धा व्हिडिओ चांगला येत असेल मला माहिती आहे, तर मनापासून माफी मागतो मी. तर आता आपण व्हिडिओ तुम्ही जसं की पाहतच असाल तर मी बनवतोय. आता सिल्कियांची आपली पिल्लं आहे, तर त्यांना 3-4 दिवस झालेले आहेत. तर आता मी तुम्हाला ती दाखवतो किती मोठी झालेत. जसं की तिकडे पण तिथं पण मी तुम्हाला दाखवलेच किती मोठी झालेत. आणि फोनचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी व्हिडिओच टाकू शकलो नाही, म्हणजे व्हिडिओ चांगला होतच नव्हता, त्याच्यामुळे मी रविवारी व्हिडिओ तुम्हाला टाकलाच नाही. तर नंतर मंगळवारी मी तुम्हाला व्हिडिओ टाकला होता, आठवते मला, चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहे, जाऊन तुम्ही म्हणजे सगळ्यांनी पाहिलाच असेल. तर आता ती पिल्लं मी तुम्हाला दाखवतोय किती मोठी झालीत ती. आणि त्याच्यानंतर मग आपण त्यांना थोडा वेळ फिरवूया इथेच. आणि त्याच्यानंतर आता मी त्यांना बाजरी घातलेली आहे, तर आता मी तुम्हाला ती दाखवतो पिल्लं आपली. आणि तब्येत पण बरी नाही म्हणजे, सॉरी. तर आता मी तुम्हाला दाखवतो आपली कोंबडी, ते सोडलेली आपण पिल्लं वगैरे मस्तपैकी खेळत आहेत. आणि मेन म्हणजे म्हणजे चिलकीहेंस उरपाट पिल्लूसुद्धा आपल्याकडे झालेलं आहे, म्हणजे ते अनएक्सपेक्ट घडलेलं आहे आपल्यासोबत आणि हे आपल्यासाठी चांगलं आहे, चिलकीहेंस उरपाटं. तर तुम्हाला पिल्लू मी आता दाखवतो, कोंबडी बसेल की नाही सांगता येत नाही, तरी पण मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. एकच मिनटं. हे बघा म्हणजे हे बघा, हे बघा, सॉरी, हे बघा, हे बघा, हे जे आहे ना, तर हे चिलके सुरपाटं पिल्लू आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, थांबा एक मिनटं. हे पिल्लू आहे ते, हे चिलके सुरपाटं पिल्लू आहे. याचे पाय जर तुम्ही बघितला बघा, पायांना फुल केस आहेत, पण आता ते नीट दाखवायला देत नाही मला. तर ह्याची केस उलटी आहेत, ह्याचा अर्थ हे चिलके आणि सुरपाट आहे. पप्पांना सुद्धा मी विचारलं. तर आता आपण ह्याला खाली सोडूया, कारण हे बोंबा मारतंय. तर आता मी तुम्हाला सर्व पिल्लं आपली दाखवतो किती मोठी झाली ती, आणि त्याच्यानंतर मग थोडा अर्धा एक तासाने मग त्यांना आपण झाकून टाकूया आणि मग त्यांना खाद्य वगैरे पाणी वगैरे ठेवा. त्याच्यानंतर बाकीची सुद्धा आपली 5 पिल्लं आहेत, तर त्यांना सुद्धा आपल्याला झाकायचाच आहे. तर चला दाखवतो पिल्लं केवढी मोठी झालीत ती. तुम्ही इथे बघत असाल पिल्लं एवढी मोठी झालीत की ते चांगल्या प्रकारे आता धावूसुद्धा शकतात आणि पंख वगैरे सुद्धा हलवत आहेत. तर आता बाजरी त्यांची संपलेली आहे, तर आपण अजून बाजरी त्यांना टाकूया. थोडा वेळ त्यांना फिरून झाल्याच्या नंतर मग झाकूया आपण. तर चला एक 5 मिनटं त्यांना झाली, मग आपण त्यांना झाकून टाकूया.
तर म्हणजे तुम्ही आता बघितलंच असाल की आपली चिलकीहेन्स पिल्लं किती मोठी झालेली आहेत आणि चांगल्या प्रकारे ते आता धावूसुद्धा शकतात आणि खेळूसुद्धा शकतात. तर आत्ता मी तुम्हाला दाखवणार आहे की आपल्या याच्यामध्ये किती पिल्लं चिलकीहेनची आहेत. तर मला असं वाटतं की मी बघितल्यात तर त्याच्यामध्ये चार पिल्लं जी आहेत, चार की तीन पिल्लं जी आहेत ती चिलकी हेनची पिल्लं आहेत आणि एक कडकनाथ म्हणजे काळ्या कलरमध्ये जे आहे ते पूर्ण तिच्यावर आहे, कारण तिच्या एका पायाला तिच्या पाच बोटं आहेत. तुम्ही जर असं रेंडमली जर बघितलात तर एका कोंबड्याच्या पायाला एक पायाला फक्त चार बोटं असतात, पाच बोटं नसतात. तर ही जात वेगळी असल्यामुळे तिच्या पायाला पूर्ण पाच बोटं आहेत. आणि दुसरं एक पिल्लू आहे तर त्याच्या एका पायाला फक्त पाच बोटं आहेत, दुसऱ्या पायाला पाच बोटं नाही आहेत. तर आता मी तुम्हाला आपली ती पिल्लं दाखवतो. म्हणजे पहिले एक पिल्लू मी तुम्हाला दाखवलं चिलकी आणि सुरपाडं, तर त्याच्याच पायाला जे आहेत एका पायाला पाच बोटं आहेत आणि एका पायाला पाच बोटं नाही आहेत. तर आता जे कडकनाथ पिल्लू मी तुम्हाला मगाशी सुद्धा तिथे दाखवलं, तर सर्व तुम्ही बघितलंच असेल. तर आता मी तुम्हाला बाकीची जी पिल्लं आहेत आपली तर ती पिल्लं दाखवतो चिलकी ह्यांची. तर चला, कॅमेरा मंडळी लय हलतो. तर ते पिल्लू आता इथेच होतं, म्हणजे इथेच आहे, गेलं नाही कुठे, तुम्हाला दाखवतो मी. कोंबडी बोतली ना मंडळी. तर मंडळी ते पिल्लू गेलं पिंजऱ्यात. मला दरवाजा बंद करायला लागेल पिंजऱ्याचा, सगळी पिंजऱ्यातच जात आहेत आतमध्ये. तर त्याला पकडतो आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला भेटतो. म्हणजे एका पिल्लाला मी इथं पकडलेलं आहे आणि हे बघा, हे चिलकी हेन्स नाही, पण हे जी आपली जंगली कोंबडी आहे ना, तर हे तिच्यावरती गेलेलं आहे. तुम्हाला दिसतात की नाही काय माहीत नाही मला. बघा, ह्याच्या पायाला जे आहे ती एकदम थोडी थोडी केस आहेत आणि हे बघा, ही इथे दिसत आहेत तुम्हाला बारीक बारीक, तर ही थोडी थोडी केस आहेत. आणि ह्याच्या डोकंसुद्धा चिलकी हेनसारखं आहे, म्हणजे डोक्यावर सुद्धा एवढी एवढी चांगली जाडी जाडी केस आहेत. बघा, हे डोकं तुम्ही पाहू शकता ह्याचं कसं आहे ते. तर हे बॉम्बा मारते कोंबडी चावल. तर याला आपण आता सोडूया. त्याच्यानंतर दुसरं एक पिल्लू आहे, तर ते भेटलं की पुन्हा एकदा आपण भेटूया. चला, आणि ते पिल्लू आपल्याला गावत नाही, म्हणजे पिंजऱ्यामध्ये गेले, तर आपण त्याला डिस्टर्ब करूया नाही, जास्त डिस्टर्ब नको करूया, नाही तर कोंबडी चावल बिवल आपल्याला. तशी चावणार नाही, कारण ती आपण पाळलेली आणि ती आपली पूर्ण ट्रेन कोंबडी आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला चावू शकत नाही. तर आपण त्यांना डिस्टर्ब करूया नको. त्यांचं फिरून वगैरे झाल्याच्यानंतर मग डायरेक्ट आपण त्यांना झाकूया. आणि आता व्हिडिओसुद्धा खूप मोठा झाला आहे, तर आता व्हिडिओसुद्धा आपण इथेच संपूया. तर म्हणजे हा होता आपलाच व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईकचं बटन त्याच्यावर सुद्धा क्लिक करायला विसरू नका. मिळायच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये चांगल्या क्वालिटीसोबत किंवा ह्याच क्वालिटीसोबत, चांगल्या व्हिडिओसोबत किंवा ह्याच व्हिडिओसोबत मिळायच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.